महिला उद्योजिका व्हीडीएफ बाजार एक अभिनव उपक्रम. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे. विलासराव देशमुख फाउंडेशनच्या वतीने महिला सक्षमीकरणाचे कार्य. लातूर जिल्ह्यातील कर्तृत्ववान महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी विलासराव देशमुख फाउंडेशनच्या वतीने दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेला महिला उद्योजिका व्हीडीएफ बाजार एक स्तुत्य आणि अभिनव उपक्रम असल्याचे प्रतिपादन लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी केले आहे. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ट्वेंटी वन ॲग्री लिमिटेडच्या संचालिका सौ आदितीताई अमित देशमुख यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या महिला उद्योजिका व्हीडीएफ बाजारचा शुभारंभ मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा क्रीडा संकुल येथे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे आणि डॉक्टर सविता शिवाजी काळगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी व्यासपीठावर लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर सविता शिवाजी काळगे, लातूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभय साळुंके, लातूर जिल्हा महापौर स्मिता खानापुरे, महिला काँग्रेस अध्यक्ष शीलाताई पाटील, राजाभाऊ जाधव, प्राचार्य बालाजी वाकुरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर शिवाजी काळगे म्हणाले की, आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाने आणि आदित्यताई अमित देशमुख यांच्या संकल्पनेतून बचत गटातील महिला उद्योजकांना व्हीडीएफ बाजारच्या माध्यमातून एक चांगले व्यासपीठ मिळाले आहे. एवढ्या मोठ्या संख्येने उद्योजिका महिला एकत्र येऊन व्यवसाय करत आहेत, हे कौतुकास्पद आहे. ते पुढे म्हणाले की, लातूर जिल्ह्यात अनेक कर्तृत्ववान महिला आहेत, ज्या उद्योगातून निश्चितच राज्यात आणि देशात नाव करतील. बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे खऱ्या अर्थाने सक्षमीकरण होत आहे. विलासराव देशमुख फाउंडेशन गेल्या अनेक दिवसांपासून लातूरकरांसाठी चांगले विधायक कार्य करत आहे. भविष्यात बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी सरकारच्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी दिली. कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलनाने करण्यात आले. त्यानंतर खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर सविता शिवाजी काळगे आणि मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व्हीडीएफ बाजारचा शुभारंभ करण्यात आला. मान्यवरांनी यावेळी बचत गटांच्या सर्व स्टॉलना भेट देऊन पाहणी केली आणि विविध वस्तूंची खरेदी करून महिला उद्योजकांना प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत समन्वयक संगीता मोळवणे, शीतल फुटाणे, ॲडव्होकेट सुनंदा मोटे, सोनाली थोरमोटे, प्राध्यापक उर्मिला मुंगळे पाटील, कविता वाडीकर, चंद्रज्योती बिरादार आणि प्रीतम जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता मोळवणे यांनी केले. सूत्रसंचालन राहुल इंगळे पाटील यांनी तर आभार प्रीतम जाधव यांनी मानले. यावेळी प्रवीण सूर्यवंशी, शरद देशमुख, खाजाबानू बुऱ्हान, अविनाश देशमुख, गोविंद देशमुख, प्रवीण कांबळे, यशपाल कांबळे, सत्यवान कांबळे, सुलेखा कारेपूरकर आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर विलासराव देशमुख फाउंडेशनच्या एन एस एस विद्यार्थ्यांनी महालक्ष्मी पथनाट्य सादर केले. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर बचत गटाच्या प्रदर्शन आणि विक्री स्टॉलला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे.